तो तिच्याकडे का जातो तिच्याकडे?
रानबोका निघाला.
तिच्याकडे का जातो? काय बघतो तिच्याकडे?
हा?
तुला नाही म्हणत ती, मला म्हणती मला.
हा, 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 हा.
मग तू असं काय करतो? तुला म्हणते का ती?
नाही हो, म्हटलं आई साहेब मनापासून काय म्हणताय?
मनापासून. गप रे गप.
मर्जी तुमची मी सांभाळीन, हृदय द्या सख्या दिलबरा, आज मला सावरा सख्या, आज मला सावरा सख्या, आज मला सावरा.
काय रे, काय झालं?
बसंती,
हा?
हम्म.
इन कुत्तों के सामने मत नाच यहाँ.
बसंती आहे का ती? का रे, आम्ही कुत्रे आहे का?
शोलेमध्ये नाही का धर्मेंद्र म्हणत होता, मग म्हटलं आपल्याला जमता का नाही करून पाहू.
मग ते पिक्चर आहे.
चांगला दरबारामध्ये चहा होत होता, मध्ये सोल्या घालून दिला त्याने.
सख्या हो आज मला सावरा, सख्या हो आज मला सावरा, सख्या हो आज मला सावरा. सख्या हो आज मला सावरा, सख्या हो आज मला सावरा, सख्या हो आज मला सावरा. मर्जी तुमची मी सांभाळीन, मर्जी तुमची मी सांभाळीन, हृदय आसरा सख्या दिलबरा, आज मला सावरा.
काय झालं बाबा?
चांद्यातून हात काढला रे तू माझा.
मला काय वाटलं हातात लाकूडच आहे माझे, म्हणून त्या भरमात फेकलं गेलं बाबा.
स्वप्नाचा मंडप सजला, जीव सुगंधी होऊन दिसला. स्वप्नाचा मंडप सजला, जीव सुगंधी होऊन दिसला. राहून बसी दूर.